उन्हाळ्याच्या दिवसात तन आणि मन तृप्त करणारं थंडगार काहीतरी आपल्याला प्यायला मिळालं तर क्या बात है. फक्त उन्हाळ्यासाठीच नाही तर प्रत्येक ऋतूसाठी परफेक्ट अशी ही कोल्ड कॉफीची रेसिपी आज बघणार आहोत. बघता सरशी चुटकी सरशी तुम्ही ग्लास फिनिश कराल. अगदी कॅफेमध्ये मिळते तशी किंबहुना त्याच्यापेक्षाही स्वादिष्ट टेस्टी अशी ही कोल्ड कॉफी आपण घरच्या घरी बनवून तयार करू शकतो. कॅफेसारखी घट्टसर अगदी थिक कोल्ड कॉफी कशी तयार करायची याच्या टिप्ससुद्धा बघणार आहोत. घरातील मोठे तर मोठे पण लहानसुद्धा या कोल्ड कॉफीचे फॅन होतील एवढी चविष्ट ही कॉफी बनवून तयार होते. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण कॉफी मिक्स बनवून घेऊया. त्यासाठी मी मिक्सरचा छोटा जार घेतलेला आहे. दोन चमचे भरून आपल्याला इथे कॉफी पावडर टाकायची आहे. ही नेसकॅफेची कॉफी पावडर मी इथे वापरलेली आहे. त्यानंतर त्याच चमच्याने तीन चमचे आपल्याला पिठी साखर किंवा साखरेला बारीक करून घालायचं आहे. अख्ख्या साखरेच्या तुलनेत ही अशी पावडर साखर लवकर मेल्ट होते आणि एक जीव कॉफीमध्ये मिक्स होते. आणि अगदी थोडंसं किंचित पाणी घालून मिक्सरला दीड ते दोन मिनिटापर्यंत हे आपण चांगलं फिरवून घेऊया. जेवढं तुम्ही जास्त फिरवाल असा कॉफीचा फोम आणि बेस तयार होतो. तरी आपला कॉफीचा बेस आपला तयार आहे. हे जे मी प्रमाण घेतलेलं आहे ते एक ग्लास कोल्ड कॉफी बनवण्यासाठीच आहे. आता मिक्सरचा असा मोठा जार किंवा ज्युसरचा जार तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तो घ्यायचा. ज्या ग्लासामध्ये आपल्याला कोल्ड कॉफी बनवायची आहे तो पाऊण ग्लास आपल्याला थंडगार फ्रीजमधून काढलेलं दूध घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथं कोल्ड कॉफी बनवण्यासाठी फ्रीजमधलं थंडगार दूध वापरायचं आहे. सर्वात प्रथम मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला दोन चमचे भरून दूध पावडर किंवा डेअरी व्हाईटनर घालायचं आहे. मिल्क पावडरमुळे थिक अशी घट्टसर कोल्ड कॉफी बनवून तयार होते. त्यासाठी तुम्ही फुल फॅट मिल्क नाही घेतलं तरीही चालेल. त्यानंतर कॅडबरीचं कोको पावडर मी इथे घेतलेलं आहे. याने छान चॉकलेटसारखा फ्लेवर आपल्या कोल्ड कॉफीला येईल. तर एक चमचा भरून आपल्याला हे कोको पावडर घालायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला या मिश्रणामध्ये एक चमचा पावडर शुगर घालायची आहे. त्यामुळे गोडवा हा दुधामध्ये छान येईल. आता अगदी किंचित थोडंसं दूध घालून पहिल्यांदा मिक्सीला याला चांगलं ब्लेंड करून घेऊया, म्हणजे जेणेकरून सगळं साहित्य व्यवस्थित दुधामध्ये मिक्स होईल. आता बघू शकता याप्रमाणे पहिल्यांदा थोडंसं दूध घालून व्यवस्थित ब्लेंड करून घेतल्यानंतर उरलेलं सगळं दूध आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. त्या अगोदर तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कमेंट करा. आतापर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता एकदम चिल्ड कोल्ड कॉफी बनवण्यासाठी दोन आईस क्यूब या मिश्रणामध्ये घालूया आणि अर्धा ते एक मिनिटापर्यंत मिक्सरला चांगलं याला फिरवून घेऊया.
इथे तुम्ही बघू शकता चांगल्या पद्धतीनं हे मिश्रण ब्लेंड झालं आहे आणि थिक असं हे दूध बनून तयार झालेलं आहे. चला तर आता coldcoffee बनवण्याची लास्ट प्रोसेस आपण करून घेऊया. ज्या ग्लासामध्ये आपल्याला coldcoffee बनवायची आहे त्यासाठी असा काचेचा ग्लास घ्यायचा. इथं मी बघू शकता हर्षीजचं चॉकलेट सिरप घेतलेलं आहे. ज्याप्रमाणे कॅफेवाले आपल्याला coldcoffee सर्व करतात तशी आपल्याला इथे कॉफी बनवून तयार करायची आहे. तर हर्षीजचं सिरप ग्लासच्या आतल्या बाजूने असं छान स्प्रेड करून घ्यायचं, जेणेकरून दिसायला सुद्धा ती coldcoffee अगदी मस्त दिसते आणि बघितल्या बघितल्या प्यायची इच्छा होते. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण जे कॉफीचं फोम किंवा बेस तयार करून ठेवलेलं होतं ते आपल्याला ग्लासमध्ये असं घालायचं आहे. आता हा जो आपल्याला फेस दिसत आहे किंवा फोम दिसत आहे कॉफीचा, त्याचा वापर कुठे करायचा ते सुद्धा आपण बघणार आहोत. कॉफी बेस घातल्यानंतर आता आपल्याला दुधाचं तयार करून ठेवलेलं मिश्रण आता ग्लासमध्ये पूर्णपणे ओतायचं आहे. हे सुद्धा मस्त थिक बनून तयार झालेलं आहे. इथे मी कुठलंही फुल फॅट मिल्क वापरलेलं नव्हतं, तर नुसतं हे साधं गाईचं दूध होतं. तरीसुद्धा मी दिलेल्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्ही फॉलो केल्या तर मस्त घट्टसर आणि कॅफेसारखी एकदम दाटसर coldcoffee बनवून तयार होते. अगदी लास्टला coldcoffee सर्व करताना कॉफीचा जो फोम बेस उरलेला होता तो असा वर घालायचा, त्याच्यामुळे एक रिच फ्लेवर येतो. त्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला हर्षीजच्या सिरपनी डेकोरेट करू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हर्ट, तुमचं नाव असं काहीही वर लिहू शकता. आणि सगळ्यात लास्टला अगदी थोडंसं कोको पावडर असं वरून घालायचं आणि मस्त थिक आणि जबरदस्त चविष्ट coldcoffee बनून इथे तयार आहे. अगदी कॅफेसारखी थिक, घट्टसर आणि चविष्ट ही coldcoffee प्यायला लागते आणि जवळपास दोन ते तीन मिनिटांमध्ये ही coldcoffee बनून तयार होते. तर या उन्हाळ्यामध्ये coldcoffee बनवा आणि परिवारासह मस्त छान थंडगार या कोल्ड कॉफीचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कमेंट करायला विसरू नका. आत्तापर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आजची माझी रेसिपी कशी वाटली तेही सांगा. अगदी चुटकीसरशी फिनिश होईल आणि बघितल्या बघितल्या प्यायची इच्छा होईल अशी ही coldcoffee आहे.